अकोला शहरालगतच्या खडकी बुद्रुक परिसरातील फ्लड झोनमध्ये असलेल्या जमिनीवर आरक्षण आणि टी डी आर वाटपाचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते विजय मालोकार यांनी केला आहे. भूमाफियांना फायदा मिळवून देण्यासाठी महापालिकेने कट रचल्याचा दावा त्यांनी केला आहे. अकोला शहरालगतच्या खडकी बुद्रुक येथील सर्वे नंबर एकोणतीस दोन या जागेवर आरक्षण आणि टी डी आर वाटपाच्या प्रक्रियेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सामाजिक कार्यकर्ते विजय मालोकार यांनी पत्रकार परिषद घेत महापालिकेवर थेट आरोप केले. महापालिकेच्या प्रारूप विकास आराखड्यात आरक्षण क्रमांक तीनशे अठ्ठावीस आणि तीनशे एकाहत्तर अंतर्गत या जागेचा समावेश करण्यात आला. मात्र प्रत्यक्ष पाहणी केली असता ही जमीन नदीपात्र आणि फ्लड झोनमध्ये असल्याचे स्पष्ट झाले. तरी देखील काही विशिष्ट व्यक्तींना आर्थिक फायदा मिळावा यासाठी हेतुपुरस्सरपणे हे आरक्षण करण्यात आल्याचा आरोप मालोकार यांनी केला आहे. आरक्षण क्रमांक तीनशे अठ्ठावीस अंतर्गत चार्जिंग बस स्टेशन तर आरक्षण क्रमांक तीनशे एकाहत्तर अंतर्गत खेळाचे मैदान प्रस्तावित आहे. मालोकार यांच्या म्हणण्यानुसार ही दोन्ही ठिकाणे नदीपात्रात असल्याने सार्वजनिक सोयींचा प्रश्न नसून भूमाफियांना टी डी आरच्या माध्यमातून फायदा मिळवून देण्याचा कट आहे. त्यांनी शासनाकडे हे आरक्षणे तात्काळ रद्द करण्याची मागणी केली असून शासनाची दिशाभूल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच फ्लड झोनमधील जमिनींसाठी मूळ मूल्यापेक्षा जास्त मोबदला मिळवून देण्याच्या व्यवहाराचा लवकरच भंडाफोड करू असा इशाराही त्यांनी दिला. या प्रकरणावर आता महापालिका प्रशासन आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
कवडी मोल किमतीच्या ह्या इथच्या जमिनी ज्याची किंमत काही नाही आहे, ही नुकतीच जानेवारी महिन्यामध्ये पुन्हा ही अशी पलटी करून घेतलेली जागा आहे आणि हे जास्तीत जास्त दोन कोटी रुपयाची जी जमीन होऊन राहिलेली आहे, याच्यावर वीस कोटी रुपयाचा जवळपास टी डी आर या ठिकाणी दिल्या जाणार आहे किंवा दिल्या जाई जाईल. आणि ज्यावेळेस हे नोटिफिकेशन निघालं त्याच्यात हे मायनर मॉडिफिकेशन म्हणून हे टाकण्यात आलेलं आहे. आता आता ज्यावेळेस म्हणजे मा गावातली जमीन आणि इथल्या जमीनमध्ये हा जमीन अस्मानचा फरक आहे आणि हाच मोठा घोटाळा या बिल्डर आणि अधिकाऱ्याच्या माध्यमातून होतो आहे. शासनाचा जो विषय आहे, तर शासनाच्या नावाखाली हे सर्व धंदा सुरू आहे आणि हा जो आता ज्या पद्धतीनं इथे हे हा भराव टाकण्यात आलेला आहे, हा माती आहे, हे पुरात कधीही वाहून जाऊ शकते. आज तर पाऊस आलेलाही नाही आहे, इकडं पूरसुद्धा आलेला नाही आहे. मामूली पाणी पडलं तर आजच्या आज आपण बघू शकता हे मागे की नदीचं पात्र कसं वाहत आहे आणि जसं ते पात्र आहे तसंच हे इकडच्या साईडचं होतं, फक्त हे आता भरती टाकून यांना याचा स्वरूप बदलण्याचा याचा प्रयत्न सुरू आहे. मी आता माहिती अधिकारात पुन्हा काढणार, माझ्याकडे काही थोडी बहुत माहिती आहेच, परंतु माझ्या माहितीप्रमाणे याच भागातला टी डी आर शहरातल्या जवळपास सर्व बिल्डिंगला इथूनच मिळालेला आहे, याचाच आहे. म्हणजे माझ्या नावाचं आपल्या नावावर करतात, आपल्या नावाचं तिसऱ्याच्या नावावर करतात, तिसऱ्या नावाचं मी पुन्हा घेतो आणि तेच पुन्हा अधिक विकतो आहे. म्हणजे प्रत्येकजण त्याचा हिस्सा दाखवतो माझा आहे आणि असं म्हणून टी डी आर विकत आहे. आणि अशाच पद्धतीची हे घोर आतापर्यंत सुरू आहेत, ज्याला कोणीही वाचा फोडत नाही. आज जे याच्या माध्यमातून ह्या गोष्टी पुढे येतीलच.